नागपूरमध्ये माजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अंकुश कडू यांची हत्या झाल्याची घटना घडलेली आहे. नारी रोड म्हाडा चौक इथे ही घटना घडलेली आहे. कडूंचा रिअल इस्टेटचा व्यवसाय होता. या प्रॉपर्टी कामाच्या किंवा अन्य कुठल्या वादामधून हत्या झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान हत्येनंतर पाच ते सहा आरोपी फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. नागपूरमध्ये माजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अंकुश कडू यांची हत्या झालेली आहे. कडू यांचा रिअल इस्टेटचा व्यवसाय होता आणि यामधूनच वादामधून हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. रुग्णालयामध्ये त्यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. हत्येनंतर पाच ते सहा आरोपी फरार झालेले आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोधही घेतला जातोय. नागपूरमधली ही घटना आहे. माजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अंकुश कडू यांची हत्या झालेली आहे. म्हाडा चौक इथे ही घटना घडलेली आहे. कडूंचा रिअल इस्टेटचा व्यवसाय होता आणि या व्यवसायामधूनच वादामधून त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातो. याचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेला आहे. प्रॉपर्टीच्या कामामधून हा वा-, वादामधून ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यांचे मारेकरी फरार झालेले आहेत. पोलीस त्यांचा संशय शोध घेत आहेत.